राज्य अनुसूचित जाती जमातीचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी आष्टी तालुक्यातील जामगाव येथील मातंग कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांना धीर दिला. सदर भेट आज रविवार दिनांक 23 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजता घेतले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक अधिकारी कर्मचारी देखील यावेळी उपस्थित होते. आष्टी तालुक्यातील जामगाव येथील मातंग कुटुंब असणाऱ्या कर्त्या पुरुषाची हत्या करण्यात आली. पैशाच्या हेतूने 2 जणांनी त्यांची हत्या केली. त्यात एक अल्पवयीन आहे. याही बाबतीत येत्या 15 दिवसात सामाजिक न्याय विभागाने कार्यवाही करावी अशी सूचना त्यांनी या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर आज या ठिकाणी दिली. सदर कुटुंबातील कर्ता पुरुष व्यक्ती गेल्यामुळे त्याच्या मुलांना शासनातर्फे नोकरी दिली जावी असेही आयोग प्रस्तावित करेल असेही मेश्राम म्हणाले. यावेळी त्यांच्यासमवेत सामाजिक न्याय उपायुक्त, पोलीस विभाग व आदिवासी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
घर वगैरे नाही का तुम्हाला? घर हे आहे का?
हो.
घरकुलामध्ये मिळालेलं आहे?
हो, घरकुलामध्ये.
केव्हा मिळालं आहे घरकुलामध्ये?
एक 2 वर्ष झालं असेल, 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झाले.
हो.
शेती वगैरे आहे तुमच्याकडे?
हो आहे.
किती शेती आहे?
1.5 एकर.
1.5 एकर आहे. काय पीक घेता तुम्ही?
मग सध्या आत्तापर्यंत पाणी नव्हतं. गेल्या वर्षी विहीर आली ना, आता पहिली विहीर तीच होती ना, पाणी नसल्यामुळं.
त्याच्यामुळे जमिनीकडे जाताना पाणी नव्हतं.
वीट भट्टीवर किती लेबर आहेत असे इथं?
दोनच आहेत. आम्ही धरून तिघ जण.
नाही नाही, म्हणजे काम करणारी माणसं किती आहेत
6 जण.
फक्त?
हो.
किती वर्षापासून काम करता इथं?
लय वर्षापासून जसं लगीन झालं हो.
हे म्हणजे माझा जन्मच वीट भट्टी झालेला आहे सर, पहिल्यापासून मेहनत चालू आहे.
ते बी इथंच झालेलं आहे भट्टीवरच.
तोही वीट भट्ट्यांवरच झाला.
हो.
म्हणजे तुम्ही मूळ कुठले आहे?
प्रॉपर जामगाव.
हेच गाव आहे आणि राहायला वीट भट्टे, कामावर वीट भट्टी.
हो.
हा.
तपासी अधिकारी आणि कोण आले? फक्त पोलीस आले होते.
अधिकारी.
कोण आला होता अधिकारी? अच्छा, तुम्ही आला होता? किती घरं आहेत मुस्लिम समाजाची तरी? एकूण लोकसंख्या किती आहे या गावाची?
20 घर म्हणलं सर, 20 घर म्हणजे 20-22 घर, 20-22 घर आहे.
20-22 घरं म्हणजे 101 जणांची संख्या असेल.
जास्त असतील, जास्त असेल.
जास्त जास्त.
ते सांगतील. आणि सर बुद्धिस्ट पण आहेत ते 20 20 22 घर, ते पण तेवढेच घर आहेत 20-22.
बौद्ध समाजाची घरं किती आहेत?
मराठी माळी समाजात दोन जास्त आहेत.
वातावरण कसं आहे? चांगलं आहे? धार्मिक व्यवस्थित आहे?
हा नाही, एकदम एकदम धार्मिक वातावरण.
ही फक्त काय क्रिमिनल ऍक्टिव्हिटी होती. बीड जिल्ह्यातीलच जामगाव आष्टी या ठिकाणी एका मातंग समाजाच्या कर्त्या पुरुषाचा दोन मुस्लिम तरुणांनी, त्यापैकी एक अल्पवयीन होता, त्यांनी निव्वळ पैशांसाठी ते पैसे त्याला विहिरीचे प्राप्त झाले, ते पैसे हस्तगत करता यावेत या उद्देशाने त्याची हत्या केलेली आता प्रथमदृष्ट्या निदर्शनास येत आहे. अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाच्या वतीनं मी प्रत्यक्ष तिथल्या परिवाराशी आज संपर्क साधला, चर्चा केली आणि शासनाच्या वतीनं जी काही आवश्यक ती मदत आहे ती सर्व प्रकारची मदत येत्या 15 दिवसात आमच्या सहाय्यक आयुक्तांना देण्याचे मी निर्देश दिलेले आहेत. या पोराला तिथल्या कर्ता पुरुष गेल्यामुळं त्यांच्या मुलाला देखील नोकरी देण्याचा आम्ही प्रस्तावित करू आणि भविष्यामध्ये लवकरच आम्ही त्याला शासनाच्या वतीनं नोकरी देखील देऊ.